नमस्कार, स्वागत आहे आपलं Tech Aniket Marathi YouTube चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. तर लाडकी बहीण योजनेचा जानेवारीच्या हप्त्याची तारीख आलेली आहे. तर या तारखेला लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार आहे. तर ती तारीख कोणती असणार आहे आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर पंधराशे रुपये येणार की एकवीसशे रुपये, तर या व्हिडिओमध्ये आपण तीही माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयाचा निधीस मान्यता देण्यात आलेली आहे. तर राज्य मंत्रिमंडळामध्ये ही निधी मंजूर करण्यात आलेली आहे. तर सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत सर्व महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. तर तत्पूर्वी महिलांना फक्त पंधराशे रुपये दिले जाणार आहे. एकवीसशे रुपयाची निधी अजूनही मंजूर करण्यात आलेला नाही. माहिती आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.